वेडेवाकडे चाले करतात काही, म्हणजे गडावर येऊन गडाचं पावित्र्य राखत नाही.
हा, ते आहे.
तर तुम्हा आम्हा सगळ्यांचं कर्तव्य आहे का असं जर कोणी करत असेल तर आपण त्याला त्याच ठिकाणी रोखलं पाहिजे, टोकलं पाहिजे.
आम्ही रोखतो प्रत्येक वेळी रोखतो.
आम्ही आता इथे वरती
ऐकलं नाही तर ठोकलं पण पाहिजे.
जय भवानी, जय शिवाजी, हर हर.
तर सुप्रभात मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आता जस्ट आलेलो आहोत ते म्हणजे सोंडेवाडी या गावामध्ये आणि आपण आता चाललो ते म्हणजे सोंडाई किल्ल्यावरती. रायगड जिल्ह्याच्या कर्जत तालुक्यामध्ये असलेला हा सोंडाई किल्ला प्रमुख आकर्षण आहे. तरी कारण की का नाशिक जिल्ह्यातील कळसुबाई जेवढं फेमस आहे तेवढंच कर्जतमधील हे मिनी कळसुबाई म्हणजे सोंडाई किल्ला हा तितका फेमस आहे. आणि आपल्यासोबत आपले काही मित्रसुद्धा आहेत, तर चला त्यांचा तुम्हाला एंट्री देतो.
आज स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण सर्वांनी एक ट्रिप काढली होती आणि त्यात आमचा अचानक भयानक झालेला प्लॅन म्हणजे किल्ले सोंडाई. ह्या किल्ल्यावरती येण्यासाठी जर तुम्ही मुंबई पुणे महामार्गावरून येत असाल तर तुम्हाला कर्जत या रेल्वे स्थानकावरती उतरावे. तेथून बस अथवा टॅक्सी पकडून सोंडेवाडी या गावात यावे. तेथूनच अर्ध्या तासाचा पायी ट्रेक केला की आपण किल्ल्याच्या पार्किंग झोनला येऊन पोहोचतो.
तर मित्रांनो, जस्ट आपण आता सोंडाई किल्ल्याच्या पायथ्याशी आहोत आणि दुसरी गोष्ट अशी की इकडे आपण आपल्या गाड्या पार्किंग केल्या आहेत आणि प्रत्येकी पार्किंगसाठी टू व्हीलर पार्किंग पन्नास रुपये आणि फोर व्हीलर पार्किंग शंभर रुपये एवढे चार्जेस आकारले जातात. आणि तुम्ही बार्गेनिंग वगैरे करून असाल तर काही थोडे कमीसुद्धा होतात. तर आपल्याला आता ह्या मार्गावरून असं सरळ जायचं तो म्हणजे किल्ल्याकडे. आणि आपल्यासोबत आज आहे एक नवीन चेहरा, तो म्हणजे आपला सचिन.
सचिन भोईर.
सचिन कोण आहे हम नहीं जानते.
नहीं जानते तो फिर जानते नहीं.
अरे कसं आहे माहिती आहे का, याच्यामुळे एवढा टाइमपास झाला ना माझा स्टेशनवरती.
<laughs> आणि हम्म.
मी याला बोललो इकडे ब्रिज खाली थांब, तो बाजार हिंडायला गेला तिथं नेरलचा.
आणि तुम्ही जसं याला बोलला ते एंट्री द्यायची पण गरज नाही मला. <laughs>
मस्ती मजा करत आपण निघालो गडाच्या दिशेने. सोंडाई किल्ला हा बिगिनरसाठी खूप छान आहे. जर तुम्ही तुमच्या लाईफचा पहिला ट्रेक करणार असाल तर तुम्ही इथूनच सुरुवात करा. रस्त्यात जाताना काय वाटत नव्हतं, पण भली मोठी ही कातल दगडांची चढाई थकवणारी होती आणि त्यात आज पूर्ण दिवस पाणी पडत नव्हतं. त्यात जमिनीच्या आतमधून येणाऱ्या त्या गरम गरम वाफा पूर्ण शरीर जळवून टाकत होती. आपण मागच्या आठवड्यात कलावंतीण दुर्गला भेट दिली होती. त्या दिवशी जो पाऊस पडत होता त्यात त्यातला एकही झलक आजच्या दिवसात आपल्याला पाहायला मिळाली नाही.
नाव गावी थोडा आपण वरती आल्यावरती आहे ना आपल्याला ही एक खूप मोठ्या प्रकारची काय I don't know आता नाव तर नाही आठवत, पण वरती जायला लागेल कारण की नजारा खूप सुंदर दिसेल तिथून, खूप भारी दिसेल. बोल ना.
हे बघ ना, मी आलो वर्ष.
हां. <laughs> हिच्या गावात एकटा वरती गेला मला सोडून, डेंजर रे.
ए इधर देख, इधर देख, या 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 भाई, या फोटो काढ आता मस्त फोटो काढ ना.
मला पाठव,
ए फोटो काढ ना तोपर्यंत. हा
माझी व्हिडिओ काढ ना, मला पाठव.
अरे कसला आला असे. बोला अभि दादा बोला, काय म्हणाल?
हां, तर मित्रांनो इथे वरती चढल्यानंतर हा इथे आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता.
हां
असं म्हणजे उंचावरती लक्ष ठेवण्यासाठी बांधलेली आहे ना.
हो,
इथून समोरच तुम्ही बघाल तर समोरून तो तुम्हाला इर्शालगड दिसेल.
इकडे तुम्हाला प्रबलगड दिसेल.
इकडेच आपल्या साईडला sondai fort इकडे बघू शकता.
वॉच टॉवरवरून वर चढून आल्यावर खाली आल्यावरती आपल्याला एक बोर्ड पाहायला मिळतो, किल्ले सोंडाई. आणि हे पाहू शकता किल्ले सोंडाई, गाव सोंडेवाडी, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. सा हा जो किल्ला आहे ना कर्जत आणि खालापूरच्या मध्यंतरी आहे, त्यामुळे याला कर्जत तालुक्यामध्ये आणि खालापूर तालुक्यामध्ये दोन्हीकडे डिवाईड केलं जाऊ शकतं. मित्रांनो असाच वर आल्यावरती आपल्याला कातल्यातून कोरलेल्या काही पायऱ्या पाहायला मिळतात. सो हे बघा कातल्यातून कोरून काढलेल्या पायऱ्या आणि त्या पायऱ्यावरून आपली जी मंडळी ना ती अशी पुढे चाललेली आहे. काही जण म्हणतात trek is trek is very easy, trek is very easy. कोणतं इझी आहे? अरे सारखा मध्ये दगडा लागते काय, चढण लागते काय, <laughs> कोणत्या अँगल तर इझी आहे. चढून चढून थकलो मी. ॲक्च्युली म्हणजे मी नाही, मित्र माझे. कुठून कशी वाट नाही ते पण समजत नाही. हे बघा आब्या येतो इकडून, अशी पब्लिक आहे इकडून अशी चाललेली आहे. अरे वा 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 वा, भावानी मस्तपैकी खेकडू पकडलाय.
नाही का नाही.
अरे पकड ना येड्या, कसला भारी आहे आई. गाईज अशा प्रकारे याला काय म्हणतात आपल्याकडे आपल्या भाषेमध्ये?
खेकडा.
खेकडा. क्यूट आहे ना,
लय नाईस आहे, छोटा आहे लय, स्मॉल.
छोटा आहे पण जाऊ दे, सोडतील त्याला.
बघ दाखव इकडे, होय इकडे
चल बाबू.
होय,
दाखव सचिन.
असे छोटे छोटे जीव आपल्याला मध्ये मध्ये पाहायला मिळतात. आणि त्यामध्ये बघा ट्रेल एवढा मला स्लिपरी झालेले आहेत ना, त्यातून पाऊस पण नाही पडला, त्याच्यामुळे कसं अजून जास्त स्लिपरी नाही. पण पाऊस कंटिन्यू पडत राहिला ना तर सर्व ट्रेल्स स्लिपरी होऊन जातात आणि त्याच्यामध्ये चढणं हे खूप कठीण होऊन जातं.
आता आपल्याला पुढे जाऊन काही शिक्षक व त्यांसोबत आलेले छोटे बच्चे पाहायला मिळतात. ते दरवर्षी फ्लॅग होस्टिंग करत असतात, पण आज ते महाराजांच्या गड किल्ल्यावरती मात्र होस्टिंग करण्यासाठी आले होते. त्यात शिक्षकांचे ते बोलणे एवढे छान होते की त्यांचे काही असे पॉईंट्स होते की ज्यावर आपल्याला लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
तर कसा कसा वाटला ट्रेक?
एकदम सुंदर सुंदर ट्रेक आहे, मस्त आहे. आम्ही स्वातंत्र्य दिनासाठी आज आलो इकडे होतो इथं
सारा बोल,
Very nice, very nice.
हो इकडे होतो इथं सुंदर आहे, मस्त आहे.
मराठीत सांग कसं वाटतं.
आमची बच्चे मंडळी दरवर्षी शाळेमध्ये फ्लॅग होस्टिंगला जातात, पण आज त्यांनी किल्ल्यावरती होस्टिंग केलं आहे.
थांब थांब, ते सांगतो,
प्लस त्यांनी त्यांच्या टीचरशी आज लाईव्ह ते आम्ही व्हिडिओ कॉलवरती ते बोलले, त्यांच्या टीचरनी पण त्यांना आज अप्रिशिएट केले आणि फोटो वगैरे काढून आम्हाला पाठवा, शाळेच्या बोर्डावरती लावा ते पण म्हणालेले आहे.
ते विचारते तुला. नाव सांग, नाव सांग बेटा,
तर नाव काय यांचं?
भोई सारा रणजित.
न तुमचं
भोईर आर्या दिनेश.
सर? आपलं
माझं नाव संजय गुंजकर.
कसं वाटलं?
सर तुमचं ना, कुठून आलात आपण?
भोईर रणजित.
आम्ही ॲक्च्युली ॲक्च्युली आमचा साहस ॲडव्हेंचर म्हणून ग्रुप आहे.
भिवंडी, भिवंडी.
आम्ही भिवंडीवरनं आलेलो आहोत.
हां,
आम्ही दरवर्षी ट्रेक तर करतो आणि दरवर्षी कुठल्या कुठल्या तरी एखाद्या किल्ल्यावरती पंधरा ऑगस्टला आम्ही फ्लॅग होस्टिंगला जातो. हा गेले जवळजवळ एक सोळा वर्षाचा आमचा नित्यनियम आहे. आम्ही रेग्युलर जातो.
चांगलं आहे वाटलं ऐकून.
हो, ह्या
हो या, thank you thank you.
भेटूया पुन्हा कधी.
नक्कीच नक्कीच.
वर्षी आम्ही आमच्या नवीन पिढीला संधी दिली आमच्या सोबत
<laughs>
मस्त आज चांगलं वाटलं ऐकून.
करण्यासाठी. हा हा
जशी तुम्ही संधी द्याल तशी त्या पिढीला समजेल.
हो.
एक्झॅक्टली.
हम्म, आपण सांगितलं नाही तर.
आम्ही तेच की महाराजांचं जे काही शिकवण आहे, जे आमच्यात आले ते आम्ही आमच्या पुढच्या जनरेशनला देतोय.
हा हम्म. हा
त्यांना कसं चालायचं, काय करायचं, महाराजांचा इतिहास सांगतो.
हम्म.
हे आजूबाजूचे किल्ले आहेत, जसा हा इर्शाळगड आहे, पाठीमागे प्रबळ आहे, हे समोर माथेरान, ही रामबाग पॉईंट आहे, तिकडे अलेक्झांडर, हे मुलांना सगळ्या जॉग्रफीकडे त्यांना सांगतो.
हा बरोबर. हा
त्यामुळे त्यांना पण कळणार आहे हा इथे किल्ला आहे.
हम्म.
मग इर्शाळ गेल्या वर्षी इथे लँडस्लाईड झालं होतं, ते त्यांना सांगितलं की बाबा इथे असं असं गाव गाडलं गेलं होतं, तर ते सगळं त्यांना सांगितलं.
हा बरोबर.
त्यामुळे त्यांना कळलं की इथं काय अनुभव आला की काय होतं, कसं लोक कशी राहत आहेत.
म्हणजे त्यांना पण अनुभव येऊन जाईल,
आपण कसं एक मटेरियलिस्टिक लाईफमध्ये राहतो, पण हे ॲक्च्युअल नेचरमध्ये लोक राहत आहेत, ते पण आज त्यांनी जीवन जवळून बघितलंय, कसे लोक राहत आहेत वगैरे, तेच तेच त्यांना कळलं पाहिजे की ह्यासाठीच
यांचं जीवन कसं आहे ते त्यांना समजतं.
आणि आपल्या
आणायचं
पण चांगलं वाटलं ऐकून,
मातीशी नाळ जुडली पाहिजे, आपल्या
आणायचं.
पण चांगलं वाटलं ऐकून तुम्ही
मातीशी नाळ जुडली पाहिजे.
हो,
या या या, thank you thank you.
दाखवलं.
तुम्ही पण लोकांना सांगा, संदेश द्या वगैरे.
हा नक्की आम- आमच्यापासून आम्ही पू- पूर्ण प्रयत्न करतो.
आणि वाटेत कोणी वेडेवाकडे चाले करतात काही, म्हणजे गडावर येऊन गडाचं
हा हा
त्यांना चांगला समज
पावित्र्य राखत नाही, तर तुम्हा आम्हा सगळ्यांचं कर्तव्य आहे की असं जर कोणी करत असेल तर आपण त्याला त्याच ठिकाणी
हा ते आहे. हम्म. आम्ही रोखतो,
रोख
रोखलं
प्रत्येक वेळी रोखतो त्या
पाहिजे.
पाहिजे, टोकलं
गोष्टीला आम्ही.
नक्की नक्की.
पाहिजे, ऐकलं नाही तर ठोकलं पण पाहिजे.
आम्ही आता इथे वरती हां
हा हा
या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तरच आपल्या गडांचं पावित्र्य राखलं जाईल.
हो हो राखलं जाईल.
हा हा बरोबर.
कारण गड हे आपल्या महाराजांच्या इतिहासाचा रक्तरंजित वारसा आहे.
बरोबर आहे.
हा
महाराजांच्या काळात ज्या ज्या गोष्टी इथे घडलेल्या आहेत त्या सगळ्याच्या खाणाखुणा आहेत त्या तसेच आपण जपून ठेवल्या पाहिजेत.
जपून ठेवलं पाहिजे.
एकदा आपण महाराजांसाठी बोलूयात. छत्रपती
शिवाजी महाराज की.
जय जय भवानी,
जय शिवाजी,
जय शिवाजी,
जय भवानी.
हर हर.
सो गाईस, आपण आता पूर्णपणे पोहोचलेलो आहोत. तिकडे सीड्या लागतात. मिनी कळसुबाई आहे आपली आणि आपला सचिन असं वरती गेलेला आहे. अभिषेक तर खूप दमलेला आहे आणि
नाही रे, ऊन लागतो भरपूर
त्यामध्ये ऊन एवढा लागतो ना की अंगातून जसं घामाच्या पाणी आलेलं आहे.
ना. उन्हामध्ये काय होतं माहिती आहे, जो न जमिनीवर जो पाणी पडलेला असतो त्याचं वाफ बनून वरती येत राहते, तर त्याच्यामुळे अजून म्हणजे कसं गरम होतं त्यामुळे.
हा ना, त्यामध्ये आता आपण तुम्हाला वरती गेलो काहीतरी व्ह्यू दाखवू.
त्यामुळे ना हा आपला मेंबर पाच पाच मिनिटाला बसतोय कधी बघा त्या
अरे ॲक्च्युली या मेंबरचा एंटर द्यायचं विसरलो. तर ही आबेची खास क्लोज फ्रेंड आहे. काय नाव तिचं?
सानिका,
सानिका. तर तुम्हाला
तिला देखील ट्रॅकिंगची आवड आहे.
<laughs> अक्षरशः रस्त्यामध्ये ठार काय बोलतात त्याला, <laughs> एक एक दगडावरती लोलून बसलेली. सो गाईज, आता आपण पुढे आल्यावरती ना आपल्याला एक पाण्याचे टाके पाहिल्यानंतर, म्हणजे अर्थात ते दोन पाण्याचे टाके आहेत. ते हे बघा, तुम्ही पाहू शकता, हे दोन पाण्याचे टाके आहेत, हे बघा. आणि मुख्यत्वे मित्रांनो, हे पाण्याचा टाक्यांचा उपयोग काय होतो, हे जे पाणी आहे ना, हे जे पावसाळी हे टाक्यांचं स्टोअर होत राहतं आणि हेच पाणी आपल्याला उन्हाळ्यामध्ये पिण्याचे काम येऊन जातं. कधी पण कोणत्या गडावरती जा, आम्ही तुम्हाला दाखवले असेल गोरडगड, इर्शाळगड वगैरे या गाड्यांचं आम्ही टाक्यामधलं पाणी पिलेलं आहे आणि ते स्वच्छसुद्धा असतं. आणि आता मी तुम्हाला खालून व्ह्यू दाखवतो की आतमध्ये ह्या पाण्याच्या नेमकं काय आहे. या पाणीचं म्हणजे आम्ही आता हा कॅमेरा आहे ना तो पाण्यात टाकणार आहे आणि पाण्यात टाकल्यावरती आतमध्ये काय पाहायला मिळते ते बघूया आपण आता.
आम्ही त्यांना
सो गाईज, आपण या ज्या टपऱ्या आहेत ना यांच्यामध्ये थोडाफार विश्राम केला आणि थोडंसं खाऊ वगैरे खाऊन घेतले. आणि आता आपल्याला जो आपला शेवटचा पॉईंट राहिला आहे तो म्हणजे आपला हा मिनी कळसुबाईसारखा आपल्या ज्या सीड्या आणि त्या सीड्यामध्ये चढताना एवढा मजा येणार ना. चला तुम्हाला दाखवतो आता.
इथं मित्रांनो सेम कळसुबाईची फिलिंग येते. अजून गेलो तर नाहीये. हा नक्की जा जाऊया.
जाऊ ना. काही ना मित्रांनो, शिड्या चढताना ना थोडंफार पॅचेस तुटले गेलेले आहेत, तर त्यांच्यावर चढताना नीट जपून चढा, कारण की जेणेकरून ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस खूप कमी असतात.
तर मित्रांनो, जस्ट पाहायला गेलं तर आपल्याला पाण्याच्या टाकीत अंघोळ करू नये असं एक सूचना फलक इथे पाहायला मिळते. तर कृपया करून पाण्याच्या टाकीमध्ये आंघोळ वगैरे करू नका, कारण की हेच जे पाणी आहे ते आपल्याला पिण्यासाठी प-, वापरायला मिळतं. कारण की उन्हाळ्या सीझनमध्ये आपण जर आलोच आणि उन्हाळ्या सीझनमध्ये आपल्याला पाण्याची कमतरता भासली तर हे जे पाणी आहे ते आपल्या कामी येऊ शकतं.
मित्रांनो, गडाच्या सर्वोच्च भागावर पोहोचल्यावर आपल्याला सोंडाई देवीची व अन्य देवींची मूर्ती पाहायला मिळते. या गडाचा उपयोग टेहळणी बुरुज म्हणून उपयोग केला गेला. किल्ल्याची उंची ही बाराशे फूट इतकी असून या किल्ल्यावरून आपल्याला प्रबळगड, इर्शाळगड, माथेरान व राजमाची, पेठ, सोनगिरी, ढाक असे बरेचसे किल्ले पाहायला मिळतात.
सो मित्रांनो, अशा प्रकारे आपण, अ, मंदिरापर्यंत आलो, देवीचं दर्शन वगैरे घेतलं आणि जस्ट म्हणजे ना आता आपल्याला घरी जायची वाट पकडायची आहे, because, अ, खूप, अ, टाईमसुद्धा झाला आहे.
पंचेचाळीस सोळा आता double nine six double zero nine zero double one five
आपण सकाळी घरून काहीतरी दहा वाजता निघलो होतो आणि आता सध्या तरी टायमिंग हा अडीच तीनचा टाईम झाला आहे आणि उन्हाचा एवढा तडाखा आहे ना, त्याच्यामध्ये असं वाटत पण का हा मान्सून सीझन आहे, <laughs> एवढी गरमी होते आणि जी उष्णता आहे ना खूप जोराची वाढलेली आहे.
nine zero.
तर चला, without any wasting time let's go to home.